हिंदुस्थानात नवीन पर्व, ठाकरे बंधू एकत्र. नॉस्त्रादेमस या युरोपियन विचारवंताने लिहिले अगदी तसेच घडत आहे. पूर्वेकडील राष्ट्रांत हिंदू एकमेकांच्या छाताडावर बसतील, नंगानाच करतील, तेव्हा कोणीतरी मसीहा जन्मास येईल आणि जनसामान्यांना आधार देईल, आपल्या वैचारिक बंधनात सामावून घेईल, पुढे त्यांचे जीवन सुखकर करील. मोदींकडून ही अपेक्षा धरली जात होती. मात्र त्यांच्या भक्तांनी जो नंगानाच केला त्यालाच आज रोजी वरळी डोममध्ये घडलेला प्रकार कारण ठरला. लोकांवर किती सक्ती लादायची? पहिली नोटबंदीची सक्ती, नंतर गब्बरसिंग टॅक्स सक्ती, रोजगार पळवापळवीची सक्ती, मुंबईतून जीएसटी उकळायचा परंतु उद्योगही पळवायचे. हा सर्व लाज आणणारा प्रकार आहे. मुंबईतून दाऊद इब्राहिम व त्यांचे हस्तक ठाकरेंमुळे पसार झाले. हप्ते, खंडणी, मर्डर यांनी मुंबापुरी कलंकित होऊ पाहत होती. ठाकरेंच्या तडाख्यात ही मंडळी सापडली. कायमचीच परागंदा झाली. कीड संपूर्ण नामशेष करून टाकली. यांना मुंबईचा आता कळवळा आला. बाबरी पाडली तेव्हा या मंडळींनी काखा वर केल्या, म्हणे ठाकरेंच्या लोकांचेच हे काम आहे. आता हिंदी सक्ती करायला निघालेत. पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळू नका असे गोडीत सांगितले. शिवसैनिकांना खेळपट्ट्या उखडाव्या लागल्या. अमरनाथ यात्रेचा किस्सा फारच गमतीचा. दहशतवादी बोंबलत होते, आम्ही यात्रा उधळून लावू, रक्ताचे पाट वाहू. ठाकरेंनी मुंबईतून दम दिला, यात्रेकरूंच्या केसालाही धक्का लागला तर सहारा विमानतळावरून हजसाठी एकही विमान उडणार नाही की बंदरातून बोट रवाना होणार नाही. अमरनाथ यात्रा बिनबोभाट पार पडली. ठाकरे नाव चित्रपट, खेळ, राजकारणी, गायन, वादन, उत्तर हिंदुस्थानी, दक्षिण हिंदुस्थानीशी उगीच जोडले नाही. नावाभोवती एवढे मोठे वलय असताना त्यांची पाती एकमेकांशी झुंजत होती. मराठी आणि महाराष्ट्राच्या आनवर संकट आलेले पाहून त्यांना हनुमंताप्रमाणे आपल्या आडनावाचा करिश्मा ध्यानात आला. जर आता त्यांनी आडेवेडे घेतले असते तर मराठी माणसांनी माफ केले नसते, पण स्वर्गात सुद्धा बाळासाहेब, मासाहेब, श्रीकांतजी प्रबोधनकार व तमाम शिवसैनिकांनी कधीच माफ केले नसते. नॉस्ट्रादेमस यांनी हाच क्षण लिहून ठेवला होता. जी जबाबदारी ठाकरेंनी उचलली आहे, विरोधासाठी अनेकांनी देव पाण्यात बुडविले आहे की रस्ते जाम करून ठेवले होते वरळीमध्ये लोकांनी येऊ नये म्हणून. मित्रांनो, वरळीच्या डोममधील जो फोटो दिसतोय तो फोटो तुम्हाला काय संदेश देत आहे? मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे नवीन पर्व सुरू झाले आहे, त्याची नक्कीच चर्चा देशभर जगभर होत राहील.